आणि हा बघा आपण लोणावळा घाटातून खंडाळा बोगदा लागलाय. खंडाळा बोगद्याचा एक्सपिरियन्स बघूया का असणार आहे आपलं. खतरनाक, एक नंबर खंडाळे बोगदा. ओ हो, खतरनाक वाटतो व्ह्यू. तर मित्रांनो फायनली बघा, फायनली आपण पोहोचलोय कार्ले फाट्यावरती, veharegav. हे आहे मी आयलो. खतरनाक, एक नंबर व्ह्यू वाटतंय. पूर्ण कार्ले डोंगरावरती धुकाच्या धुका दिसतंय. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर चला मित्रांनो, आजच्या दिवशी आम्ही चाललोय सर्व माझा ग्रुप मिळून एकविरेला, म्हणजे भवानीला चाललोय. तर ही व्हिडिओ आहे ना लास्टपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये ना खूप मजा येणार आहे. आणि माझ्या ग्रुपसोबत, माझ्या ग्रुपचं नाव आहे चॅलेंजर बॉयज, या चॅलेंजर बॉयज ग्रुपसोबत ना एवढी मजा करणार आहोत ना, तुम्हाला दाखवतो. तर आता ना आम्ही गाडीमध्ये सर्व सामान भरायला सुरुवात करतोय. इकडे सिद्धू नेतोय सामान, इकडे वंदेश आहे. सर्व डीजे वगैरे घेतलाय ना वंदेश?
सर्व घेतलेलं आहे. 2 स्पीकर आहेत, लाईट आहे.
तर इकडे आमचा टेम्पो आहे, या टेम्पोमध्ये सर्व सामान टाकायला सुरुवात केली. आता
हे घे ओम.
वरती साई आणि ओम चढलाय, ते बघा सर्व काम करतायत. बाकीची पोरं आहेत ना सर्व पळालीच आहेत, बाकीची पण येणार आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघताय फायनली आपल्या गाडीमध्ये सर्व सामान वगैरे भरून झालंय. आता गाडीची आपण पूजा करणार पहिले. वंदे राजच्या हातामध्ये हार आहे, वंदेशच्या हातामध्ये नारळ आणि आपला प्रथमेशच्या हातामध्ये अगरबत्ती. हा सर्व आपला ग्रुप आहे. तर चला फोडूया ना नारळ. आता बघा नारळ आहे ना आपण इथे ठेवतोय आणि इकडे राज आता पूजा करतोय गाडीची.
अरे ह्याच्यावर ह्याच्यावर.
हा
हा त्या जालीला पण हे हो सेंटरला घ्या परत.
तर चला फायनली आपण पूजा करून घेऊया आणि लवकरात लवकर निघूया, कारण आपल्या ट्रॅफिक वगैरे भेटायची पण शक्यता वाटते मला आज.
सेंटरला घे, गप गप वरती केस थोडा, वरती केस वरती केस गिरवे तुझं. गेल्या एक पिक्चरच घ्यावं लागेल.
आपण हार गाडीला लावला आहे आणि आता अगरबत्त्या ठेवून नारळ बघा इथे ठेवला खालती.
उद्या येणार आहे. आज रातची एक येणार आहे.
तर आपल्या सर्व कोळी बांधवांना ना पावसाळ्याच्या टायमात जास्त करून आपल्याला आराम असतो, त्यामुळे ना सर्वजण आहेत ना जास्त करून पावसाळ्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो आपण. तर खूप मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये, लास्टपर्यंत बघा तुम्ही व्हिडिओ, कारण पोरांसोबत ग्रुपसोबत जायचं म्हटलं ना तर खूप मजाच असते दरवर्षी. आणि आईच्या भेटीला बोलणार ना तर खूप मजा येते. इकडे पूजा करतो आपण.
तेव्हा सर्व मित्र आहेत ना आपले रेडी झाले आहेत. आता गाडी सोडायची आपल्याला. तर इकडे बघा नारळ फोडतो पहिले. चला नारळ फोडून घेतलाय. आता लवकरात लवकर आपण निघणार आहोत. तर चला एकविराईच्या भेटीला आहे मी आलो. गाडी वगैरे सर्व भरून झाली आपली इकडे, सर्व आतमध्ये बसायला रेडी झालेत. आता थोड्यात लवकर आपण गाडी सोडणार आहोत. पूर्ण गाडी पूर्ण भरून घेतलेली आहे टकाटक. चला वे टू भवानी. गावातून गाडी सोडली आपण. आता वाजलेत आहेत 9 वाजलेत आहेत. गावातून गाडी सोडली आपण. आपण निघालेलो अलिबाग येथून, अलिबाग थळ येथून. आपला प्रवास कारल्याच्या इथे veharegav Karla ते कसा सुखरूप जाईल ना याचं बघतोय, कारण पाऊसही नाही आहे आज भरपूर. काल आहे ना पाऊस होता भरपूर, पण आज पाऊसही नाही जास्त. इकडे वातावरण बघा पूर्ण क्लिअर आहे. वे टू भवानी. आपण बघा आता ना इकडे तुम्हाला दिसत असेल, आपण आता वडसलच्या जवळच पोहोचणार आहोत. आपल्याला ना आता JSW company दिसते इकडे. हे बघा खतरनाक असा व्ह्यू येतो बघायला आपल्याला. ही खाडी आहे आणि तिकडे बघा कंपनीचं पूर्ण साईड दिसत आहे. तिकडे बांस पण लागले दिसतात आपल्याला. इकडे मोठे मोठे शिप पण आहेत. बापरे भरपूर ट्रॅफिक बघायला भेटतं आपल्याला इकडे बघा. आपण पेनच्या इथं आहोत आणि पेन सोडल्याच्या नंतर बघा भरपूर ट्रॅफिक बघायला भेटतंय. भरपूर म्हणजे रोडची अवस्था ना खराब आहे, त्यामुळे आपल्याला इथे ट्रॅफिक बघायला भेटतं. बाकी बघा ST पण आहे इकडे.
बघा खड्डे बघ किती पडलेले आहेत रोडला, मोठे मोठे खड्डे आहेत, त्यामुळे एवढं ट्रॅफिक बघायला भेटतंय. हे बघा रोडची अवस्था बघा, बहुतेक तरी रोड चांगले आहे पण मध्ये मध्ये खड्डे आहेत, तिथे ट्रॅफिक थांबते आहे. मित्रांनो मधीच ना आपण खोपोली हायवेच्या पाठीमागे आपण थांबलो नाश्ता करायला. या दादाजीकडे टपरे आहे बघा. दादा कुठे लोकेशन काय याचा?
आराव, पेन आराव, तालुका पेन,
आराव, तालुका पेन, जिल्हा रायगड ना?
जिल्हा रायगड.
तर या दादाची ना इथे टपरी आहे, त्या तुम्ही आलात ना तर इकडे एकदा नक्की नाश्ता वगैरे करा, कारण खूप वडापाव वगैरे आहेत ना, स्वादिष्ट आहेत मस्त की. तुम्हाला मी ना इकडे दाखवतो सुद्धा. हे बघा स्नॅक्स कॉर्नर मध्ये इथे आहे जाधव स्पेशल चाय आणि इकडे ब्रिज आहे समोरच. तर दादाच्या कधी आलात ना इकडे, इकडे मस्त की वडापावची टेस्ट आहे, चहा वगैरे सर्व आहे. आपल्याला आपण बघूया आपल्या सर्व फंटर आहेत ना त्यांना कसा वाटलं तो वडापाव खाऊन. कसा होता वडापाव राज, कसा वाटला?
एक नंबर, जबरदस्त,
जबरदस्त चाय, एक नंबर चाय,
कडक.
एक नंबर ना सिद्धू?
एक नंबर, एक नंबर भाई.
तर मस्त वाटतं वडापाव खायला, तर एकदा तरी नक्की या दादाकडे. तर मित्रांनो आपण फायनली नाश्ता वगैरे करून घेतलाय. इकडे आपण नाश्ता केला या दुकानावरती, इकडे टपरीवरती. आणि हा मेन आपला रस्ता आहे जाताना, म्हणजे आपण पेनमधून जो शॉर्टकट आहे ना या रस्ता, तिकडनं आपण बाहेर पडतोय डायरेक्ट खोपोली हायवेला बाहेर निघू इकडनं. तर आता गाडी सोडतोय परत एकदा पुन्हा एकदा. तर नाश्ता वगैरे खूप होता, तुम्ही आलात ना तर जाधव स्पेशल चाय म्हणून तिकडे एक कॉर्नर आहे साईडलाच, तिथे एकदा तरी नाश्ता करा, खूप चांगला नाश्ता असतो. तर चला निघूया परत. तर आपण आता निघालोय पुन्हा एकदा आणि आपण होतो आराव गावाजवळ. तुम्हाला बोर्ड दिसायला असेल आराव गावाचा. आराव गावाजवळ नाश्ता करायसाठी थांबलेलो आपण. तर पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात केली. आता डायरेक्ट खोपोलीला बाहेर पडतो का? खोपोली ना, खोपोलीला बाहेर पडतो. आपल्या इथलं ना आपण हायवेला होतो आणि एक हायवे आहे ना तो इकडे वेस्टर्न हायवेला गेला इकडे खालती खालापूर साईडला, आणि एक रोड गेलाय ना खोपोलीला. आपल्याला खोपोलीमधून जातो आपण. या साईडला इकडे खालापूर आहे खालती इकडे, तिकडनं खोपोलीमध्ये आपल्याला खोपोलीमध्ये जायचं आहे. तिकडनं नंतर आपण लोणावळ्याला जाणार आहोत डायरेक्ट. हा मुंबई हायवे आहे. हा बघा आपण ना खोपोलीमध्ये एंट्री करतोय. या साईडला तुम्हाला जो ट्रक जाताना दिसतोय ना इकडे, या साईडला इकडे तो मुंबई हायवे आहे. तुम्हाला मी दाखवेन ना तिकडे पुढे गेल्यावरती. हा बघा खोपोलीमध्ये भरपूर आपल्याला दिसतोय. हा आहे ना इकडनं मुंबई हायवे आहे. हा ट्रक जातोय तो इकडनं मुंबई हायवे या साईडला. आणि हा आपल्याला हा कुठला लोणावळा ना, लोणावळा, हा लोणावळा हायवे इकडनं
खोपोलीमध्ये एंट्री झाली.
तर मित्रांनो खूप मजा येते प्रवास करताना आहे. पावसाचं वातावरण वाटते आहे, पाऊस येण्याची शक्यता पण वाटते आहे. बघूया पाऊस तिकडे गेल्यानंतर आला तर बरं होईल, कारण आपल्याला सामान पण उतरवायचं आहे तिकडे नेऊन. आपलं जे आपण फिरायसाठी चाललोय ना ते सामान पण भरपूर घेतलेलं आपण. हे बघा आपल्याला इकडनं आता लोणावळ्याला सुरुवात झाली होय, लोणावळा घाटाला. आणि इकडे ना या साईडला गगनगिरी महाराज मठ आहे, तुम्ही एकदा नक्की जाऊन बघा. आम्ही जाऊन आलो या तिकडनं, खूप सुंदर असं या साईडला इकडे रोड गेला ना तिकडे गगनगिरी महाराज मठ आहे. आणि हा आता लोणावळा घाट सुरू झालाय. आता ना आपण बघा शींग्रोबा मंदिर आहे इकडे, आपण थांबणार आहोत, तुम्हाला दाखवतो. कारण ह्या घाटातून जाताना ना शिंग्रोबा देवीचं देवाचं मंदिर आहे ना, तिथे आपल्याला नारळ द्यावा लागतो. आणि जे नाणे असतात ना, आपण कॉईन म्हणतो, शिक्के, ते पण टाकतात काही काही लोक. तर आपण इकडे थांबणार आहोत. खतरनाक घाट वाटतोय, एक नंबर मजा वाटते. हा बघा शिंग्रोबा देवाचं मंदिर आलं इकडे. मग गाडी इकडे या साईडला लावतोय आपण ना. लोणावळा घाटामध्ये आहोत इकडे, आणि इथे शिंग्रोबा देवाचं मंदिर आहे. इकडे गाड्या बघा रफारफ येतात आहेत. तर चला शिंग्रोबा देवाचं मंदिरात आपण एकदा दर्शन घेऊन तुम्हाला दाखवतो मी. इकडे प्रत्येक जण आहेत ना कॉईन असतात ना उडवत असतात शिंग्रोबा देवाकडे. इकडे कॉईन वगैरे असे सर्व टाकतात.
ए बाबू कॉईन आहे किशा? कॉईन आहे?
हे सर्व आपले मित्र आहेत ना, सर्व पाया पडायला उतरले आहेत. हा राज आहे, हा भुरे आहे आपला, प्रथमेश,
ए बुऱ्या कॉईन आहे काय?
हा आपला वंदेश आहे, वंदेश पण दर्शन घ्यायला चाललाय, सिद्धू पण चाललाय इकडे. सर्व आपले मित्र आहेत ना दर्शन घेतात. एकविरा जायच्या अगोदर ना खंडाला घाटामध्ये शिंग्रोबा देवाचं दर्शन घेण्यासाठी दरवर्षी थांबतो आम्ही. काय काय लोक आहेत ना नाणं फेकतात आणि तसंच पाया पडून पुढे जातात, पण साक्षात ना दर्शन घेण्यामध्ये ना जी मजा आहे ना ती गाडीमधून नाणं फेकण्यामध्ये आणि दर्शन घेण्यामध्ये मजा नाही. तर गाडी लावूनच कृपया करून तुम्ही आलात ना तर दर्शन घेत जा. तर चला पुन्हा एकदा आपण जायला निघूया, कारण आपल्याला लवकरात लवकर एकवीरेला पोचायचं आहे. हॅलो बघा इकडनं पूर्ण खोपोली सिटी दिसते, पूर्ण लोणावळा घाट. लोणावळा घाटामध्ये येताना ना तुम्ही काळजी घ्या, कारण ऍक्सिडेंट होण्याचे चान्सेस भरपूर असतात आणि गाड्या वेगळ्या पण बंद पडलेल्या असतात. बघा इकडे आपल्या गाड्या बंद पडलेल्या दिसतात आहेत, कारण सर्व आहे ना पुण्याला जास्त करून ट्रान्सपोर्टचा माल होतोय. बघा इकडे तुम्हाला ट्रक वगैरे दिसले असतील बहुतेक मोठमोठे. तर गाडी जरा सावकाश चालवा, जास्तही फास्ट मारू नका आणि जीवाला सांभाळा प्रत्येकाच्या.
असे मोठमोठे ट्रक आहेत ना, ते जास्त करून जात असतात पुण्यामध्ये. आणि हा बघा आपण लोणावळा घाटातून खंडाळा बोगदा लागलाय. खंडाळा बोगद्याचा एक्सपिरियन्स बघूया का असणार आहे आपलं. खतरनाक, एक नंबर खंडाळे बोगदा. ओ हो, खतरनाक वाटतो व्ह्यू. ओ हो, खतरनाक मजा आली. आणि तिकडे काय वॉटरफॉल, एक नंबर वॉटरफॉल सुद्धा मस्त बघायला भेटतो आपल्याला तिकडे. तो बघा वॉटरफॉल, खतरनाक मुसळधार वाहतोय वॉटरफॉल. आणि बघा किती मोठे मोठे डोंगर आणि त्याच्यावरती हे रोड खंडाळा घाटातले. इकडे सुंदर असा वॉटरफॉल बघायला भेटतो आपल्याला इकडे. तर बघा फायनली एंट्री केली आपण लोणावळ्यामध्ये. आपण सिग्नल क्रॉस करून चाललोय पुढे. आणि लवकरच आता मला वाटतं 15 मिनिटात आपण कारल्याची लेणी म्हणजे veharegaवला पोहोचणार आहोत एकविराईचा दर्शन घ्यायला. तुम्हाला आपला प्रवास आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. लोणावळ्याची फेवरेट lonavla chikki, मगनलाल चिक्की, कोहिनूर चिक्की. तुम्हाला आपल्या चिक्कीवाल्याचा आपल्या एका मित्राचा शॉप आहे, त्याला लवकरात लवकर आपल्याला ब्लॉग बघायला भेटेलच. तर आता फायनली आपण लोणावळा सोडून पुढे चाललोय veharegaवला. तर खूप मजा वाटते. आपण भरपूर याच्यामध्ये प्रवास केला असेल मोठमोठ्या गाड्यांमध्ये, ट्रॅव्हल्समध्ये, पण जी टेम्पोमध्ये प्रवास करण्याची मजा आहे ना ती वेगळीच आहे. आपण ना आता जो टोल नाका असतो ना तिकडे एंट्री केली आपण इकडे लोणावळा टोल नाका. टोल नाका लवकरच क्रॉस करू आणि तिकडनं veharegaवला एकविराईच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो फायनली बघा, फायनली आपण पोहोचलोय Karla फाट्यावरती, veharegav. हे आहे मी आयलो. खतरनाक एक नंबर व्ह्यू वाटतंय, पूर्ण Karla डोंगरावरती धुकाच्या धुका दिसतंय. तर मित्रांनो फायनली आपण आलोय एकविराला. बघा गाडी पार्किंग केली, आता सर्व सामान वगैरे उतरवून घेणार आहोत आपण पहिले.
तर मित्रांनो, तुम्ही बघितला, फायनली आपण अलिबाग थळगाव येथून एकविराईच्या दर्शनासाठी आलेलो. आपली एकविराईच्या दर्शनाची व्हिडिओ स्पेशल एक पडेलच, पण त्या अगोदर तुम्हाला मी दाखवला अलिबाग ते कार्ला veharegav इथरचा प्रवास गाडी कसा होता तो. आणि आपल्या मुलांनी इकडे येऊन चालीमध्ये थोडी मजा पण केली, आम्ही डीजेवरती नाचलो वगैरे. तर तुम्हाला मित्रांनो मजा वाटली, आवडली काय आणि व्हिडिओ कशी वाटली आणि तुम्ही आल्याच्यानंतर अशी मजा करता काय, आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. आणि कोण कोण दरवर्षी पावसाळ्यामध्ये एकविराईच्या दर्शनासाठी येते हे पण आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.